हे बुग्यांबो, ए थांबा दादा, हळू हळू हळू, घाई करू नका. आता मी काही व्हायरल व्हिडिओ बघतो, त्यांना एक हमखास प्रश्न विचारला जातो, छत्रपती संभाजी महाराजांचं पूर्ण नाव काय, तर त्यांना तेही सांगता येत नाही. हां, फक्त रश्मिका मला नाही आवडली, खरंच नाही आवडली, कारण की रश्मिका छान आहे, दिसायला छान आहे वगैरे ठीक आहे, पण ती साऊथ इंडियन ॲक्सेंटमध्ये हिंदी बोलत होती. <laughs> हे आहे व्हाईट हाऊस. नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी चाललो आहे सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सेटवर. आज माझं शूटिंग आहे मॉर्निंगला, सकाळचे वाजले 7 आणि मी चाललो आहे शूटिंगला. चला तर मग. चला तर मग शूटिंगला. सावळ्याची जणू सावली. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वरी माऊली, ग्रंथ वाचावा ज्ञानेश्वरी. ही बिल्डिंग माझ्या डोळ्यासमोर तयार झाली फटाफट, कमाल. अरे बापरे, जरा गार वाटतंय सकाळ सकाळ. दुपारचं गरम होतं, मरणाचं गरम होतं. चला चला हो, शूटिंगला जाऊया.
शूटिंगला जाऊनी काम करूया. मग मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका कशी वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. म्हणजे आत्ता जो ट्रॅक सुरू आहे, म्हणजे स्टोरी कशी वाटते तुम्ही मला नक्की सांगा. तुम्हाला स्टोरी आवडते का, कशा पद्धतीने सुरू आहे, कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला काय नाही आवडत हे जवळजवळ मला कळलं आहे, पण तरी देखील सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमची मालिका अजून कशा प्रकारे चांगली केली जाईल. खरं तर खूप चांगला प्रतिसाद दिला आहे तुम्ही लोकांनी. खूप कमी वेळात लोकप्रिय मालिका झाली. साधारण आत्ता 6 महिने झाले असावेत. 6 महिने, हो, 6 September, October, November, December, January, February, October, November, December, January, February, 5 ते 6 महिने झाले हो. सो असंच प्रेम कायम ठेवा, आमची मालिका पाहत राहा. मला माहिती आहे त्यातली काही पात्रं तुम्हाला आवडत नाहीत, पण काय करणार, आपल्या आयुष्यातही अशी बरीच माणसं असतात ती आपल्याला आवडत नाहीत, पण आपल्या आयुष्यात असतात. तशीच सावली आणि सारंगच्या आयुष्यातही अशी माणसं आहेत जी त्यांना नको आहेत किंवा त्यांच्या आयुष्यात ती नको असली पाहिजे, पण अशी माणसं असतात, त्याला काय करणार. आणि शेवटी मालिका आहे ती, त्यामध्ये अशी रंजक पात्र येणं खूप गरजेचं असतं. म्हणजे साधं आहे आता जो आता मला एकाने कमेंट केली होती की छावा सिनेमा पाहिला का? हो, मी पाहिला, पण प्रचंड आवडला. विकी कौशलचं काम कमाल आहे, कमाल. आणि काही गोष्टी नाही दाखवल्या पाहिजे होत्या, पण असो, कारण त्या वाचनातून येऊन गेलेले आहेत, पण आत्ताची पिढी वाचत नाही, त्यामुळे त्याला चित्र स्वरूपात दाखवले. पण शेवटचे काही प्रसंग बघताना खरंच सांगू का, खूप त्रास होत होता. म्हणजे असं झालेलं की नका दाखवू रे हे, असं झालं होतं. पण मी एका दुसऱ्या अँगलने विचार केला, हे जे दाखवलं आहे ते यासाठी दाखवलं असावं कारण की आत्ताच्या पिढीला नाही माहीत.
म्हणजे आत्ता जी झेनझी जनरेशन जी काय म्हटली जाते तिला असं माहीतच नाही आहे की छत्रपती संभाजी महाराज कोण होते, काय होते. बरं, आता मी काही व्हायरल व्हिडिओ बघतो, त्यांना एक हमखास प्रश्न विचारला जातो, छत्रपती संभाजी महाराजांचं पूर्ण नाव काय, तर त्यांना तेही सांगता येत नाही. शोकांतिका आहे ही की नाव सांगता येत नाही महाराजांचं. म्हणजे आपल्याला आपला इतिहासच माहीत नाही आहे आत्ताच्या पिढीला. सो असे चित्रपट त्यासाठी यावे की जेणेकरून उजळणी होते आणि नवीन जी पिढी आहे त्यांना महाराज कळले जातात. सो मी छत्रपती संभाजी महाराजांचा छावा हा सिनेमा पाहिला. त्यात मला अक्षय खन्नाचं काम जे औरंगजेब त्यांनी केलं आहे तेही मला खूप आवडलं. खूप छान काम केलं. हां, फक्त रश्मिका मला नाही आवडली, खरंच नाही आवडली. कारण की रश्मिका छान आहे, दिसायला छान आहे वगैरे ठीक आहे, पण ती साऊथ इंडियन ॲक्सेंटमध्ये हिंदी बोलत होती. <laughs> आई शपथ, म्हणजे काय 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 सहन करायचं. म्हणजे तिचं साऊथ इंडियन ॲक्सेंट असलेलं हिंदी आपल्याला चालतं, आणि आमच्या मराठी नटांना जेव्हा हिंदी बोलतात तेव्हा बोलतात अरे तुम्हाला मराठी ॲक्सेंट हिंदी आ रहा है, आणि तिचं साऊथ इंडियन चालतं का तुम्हाला? हां, हा प्रश्न आहे माझा बॉलिवूडला. <laughs> असो, ते काय म्हणतात त्याला, धंदेवाईक बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने काही निर्णय घ्यावे लागतात. सो तशा पद्धतीने निर्णय घेतला आणि रश्मिकाला घेतला असावं. आता हा सिग्नल कोणता आहे, जे इथे राहतात मुंबईमध्ये किंवा जवळपास त्यांनी सांगावं आता मी कोणत्या सिग्नलला थांबलो आहे. चला रे बाबा सिग्नल, चलो जल्दी चलो. किती वेळ आहे, केवढा सिग्नल आहे, जाऊ दे ना. चला चला हो, लवकर सोडा आम्हाला. चला. सावळ्याची जणू सावली, सावळ्याची जणू मी सावली सावली.
चलो चला चला चला. आता सकाळचं ट्रॅफिक नसतं, एक बरं असतं की सकाळी ट्रॅफिक नाही, छान निघता येतं. सो बघू, चला चला चला. ए बाबा, हा सिग्नल नको लागू दे आता, नाहीतर आता परत हा सिग्नल लागायचा. नाही लागला. चला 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 हो, शूटिंगला जाऊया. वा वा वा, धडक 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 धडक. हे हे बुग्यांबो, ए थांबा दादा, हळू हळू हळू, घाई करू नका. थार, व्हाईट कलरची थार, वाव मस्त छान दिसते. थार थार. Petrol pump. हा इथे गार वाटायला लागलं. इथे जरा आलो आणि गार गार छान छान वाटायला लागलं, गार गार गार. हा एरिया छान आहे, मला आवडतो. फक्त ट्रॅफिक जे आहे ना ते नसलं पाहिजे बस. मग आयुष्यात इथे सुखाने जगता येईल. म्हणजे आता ट्रॅफिक नाही आहे, कारण की आता सकाळची वेळ आहे, सकाळी 7 वाजलेत, सकाळी 7 वाजलेत त्यामुळे ट्रॅफिक नाही. पण संध्याकाळी दुपारी म्हणजे 10-11 नंतर इथे मरण असतं, मरण. असं वाटतं नको रे नको रे नको रे नको रे. हे मोर मुकुट सर कानन कुंडल यमुना के तट पे बिराजे है, ठुमक ठुमक चले आवे राधा. ए बुबू बाजूला हो, ऐकतो तर खरं. रास्ता नहीं छोड़ूंगा मैं, क्योंकि जहाँ मैं खड़ा होता हूँ वो रास्ता मेरा होता है, ऐसा कहता है वो बुबू. मला जाऊ द्या ना चाचाजी. डुग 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 डुग. इथे पण आहे हा बुबू.
हाय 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 हाय, जग आहे, जग आहे. इथे शूटिंग चालू होतं कसलं तरी, कोणत्या तरी हिंदी सिनेमाचं शूटिंग होतं. चला तर मग मी पोचलो मेंदळे हाऊस, व्हाईट हाऊस. हे आहे व्हाईट हाऊस.